आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत बिहार राज्याच्या यशाचे औचित्य साधत भाजपच्या माऊलीवर मोठा जल्लोष. श्रीगोंदा नगर परिषद निवडणुकीत कही पे गम तो कही पे खुशी याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणुकीचे वातावरण ऐन थंडीत भलतेच तापलेले असताना महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या निवासस्थानाबाहेर शुकशुकाट. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्यांच्या निवासस्थानावर कार्यकर्त्यांचा शुकशुकाट दिसून येत होता. तर भारतीय जनता पक्षाचे आमदार विक्रम पाचपुते यांच्या निवासस्थानाबाहेर कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी पाहावयास मिळत होती. बिहार राज्याच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत एनडीएला मिळालेल्या प्रचंड यशाचे औचित्य साधत भाजपच्या कार्यकर्त्यांनी आमदार विक्रम पाचपुते यांच्या उपस्थितीमध्ये फटाक्यांची आतषबाजी करत घोषणा देत आनंदोत्सव साजरा केला. श्रीगोंदा नगर परिषदेच्या निवडणुकीत एक दोन नव्हे तर चार पॅनल झाल्यानं राजकीय वातावरण ऐन थंडीच्या वातावरणात भलतेच तापले आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असला तरी उमेदवारी निश्चित नसल्यानं कार्यकर्ते संभ्रमित असलेले दिसत आहेत. याचाच परिणाम म्हणून की काय, भाजपाचे स्थान सोडता इतर सर्वच नेत्यांच्या निवासस्थानाबाहेर किंवा आतमध्ये शुकशुकाट होता. याचे नेमके कारण समोर येत नाही, परंतु यामुळे इच्छुक उमेदवारांच्या मनामध्ये साशंकता असल्याचं दिसत आहे. भाजपाच्या इच्छुक उमेदवारांना प्रभागात जनसंपर्क करण्याचे आवाहन आमदार विक्रम पाचपुते यांनी केले आहे. जनमताचा कौल लक्षात घेऊन सर्व्हेतून नाव पुढे येईल त्यालाच उमेदवारी मिळू शकते असे म्हटलेले असल्यानं संभ्रमित कार्यकर्ते सुद्धा मावलीवर ठाण मांडून बसलेले दिसत आहेत. सतरा नोव्हेंबर ही उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख आहे. यानंतरच खरे चित्र समोर येणार आहे. यामुळे कोणाला उमेदवारी मिळणार आणि कोणावर नाराजी ओढवणार हे येणारा काळच ठरवेल. मात्र तेव्हाच कदाचित ओस पडलेले निवासस्थानी अथवा संपर्क कार्यालयात गर्दी होऊ शकते असं बोललं जात आहे. मात्र आज तरी कही पे गम तो कही पे खुशी असे चित्र पाहावयास मिळत आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी फोर साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.